नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक बघू शकता. पहिल्या शेडमध्ये दीड दीड लाईन आहे पिकअपची लागली आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरची लाईन आहे. मित्रांनो, ग्राउंडवरती दोन ते अडीच लाईनी सरासरी स्थिर आहे आवक. बाजारभावाची काय परिस्थिती आज आपण जाणून घेऊ. आजची काय बाजारभाव परिस्थिती तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळणार मित्रांनो. पिकअप आणि ट्रॅक्टरमधील दोन्ही पण बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि मित्रांनो, बाजारभाव आज शनिवार आहे, शनिवारचा बाजारभाव मित्रांनो सोमवारचा बाजारभाव ठरत राहतो असं म्हणतात. बघूया आजचे बाजारभाव थोडाफार सुधार आहे का काय सुधार होतोय का नाही, कारण मित्रांनो आपल्याला सगळ्यांनाच आशा लागली की बाजारभाव सुधारायची. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव परिस्थिती कशी आहे आणि पुढील पण बाजारभाव आपण विचारून बघू शेतकऱ्यांना माल किती टक्के शिल्लक आहे, किती टक्के मित्रांनो माल खराब होऊ राहिला बऱ्याच प्रमाणात. तर आजचे बाजारभाव परिस्थिती त्याच्यावरती आपण अवलंबून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब फॉलो नक्की करा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव काय निघाले ते जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आधी ट्रॅक्टरमधील नंतर पिकअपमधील दोन्ही पण बाजारभावाची सरासरी बघायला मिळणार आहे. आज बाजारभावात किती बदलले, आवक स्थिर आहे मित्रांनो. तर बाजारभावाची काय परिस्थिती तुम्हाला पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. लोएस्ट टू हाईट सगळे बाजारभाव तुम्हाला याच्यात बघायला मिळतील. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. काही किती गेले दादा? एक हजार तीस रुपये, एक हजार तीस रुपये गेला. ठीक आहे.
दोनशे अठ्ठेचाळीस.
दोनशे अठ्ठेचाळीस रुपये खाद आहे मित्रांनो, रिजेक्शन दोनशे अठ्ठेचाळीस रुपये. मित्रांनो, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी क्वालिटी बघू शकता. गोल्टा मिक्स आहे याच्यामध्ये, गोल्टाच म्हणता येईल त्याला. काय भाव गेले दादा गोल्टा? आठशे सरवळे का? बरं, आठशे रुपये. आठशे एक्केचाळीस. ठीक आहे, आठशे एक्केचाळीस रुपये कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आठशे एक्केचाळीस. मित्रांनो, कांदा क्वालिटी चांगली आहे, साईज चांगली आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्तीमध्ये साईज आहे. साईज आहे जे पन्नास पंचावन्न प्लस. किती गेले माऊली?
तेरा नव्याण्णव.
चौदाशे जवळपास. कातरगाव का? बरं. बोपेगाव किती गेला? आठशे एक रुपये. ठीक आहे, मीडियम साईज मध्ये मित्रांनो गोल्टा साईज आहे, आठशे एक रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, आठशे एक रुपये. पुढं पण हा गोल्टाच आहे, क्वालिटी बघू शकता. किती गेले माऊली आज?
सातशे नव्वद.
सातशे नव्वद रुपये. ठीक आहे,
आठशे नव्वद. छोटा चेतन म्हणा, छोटा चेतन.
एक हजार सतरा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, one thousand seventeen rupees. Quality बघू शकता कांद्याची. कुठले? बोपेगाव. बरं, एक हजार सतरा ना हो गेले आज रिजेक्शन, पाचशे रुपये रिजेक्शन.
आज काय पाचशेच रुपये गेले.
ठीक आहे.
रिजेक्शन नाही, कांदे येते चांगले.
कांदे का? अरे बा, अवघड.
हो, काय काळ्या बसल्या काय.
किती गेली माऊली गोल्ड? सातशे.
अरे तो गोल्टा आहे.
काय भाव गेला हो दादा? अकराशे पंधरा रुपये, one thousand one hundred fifteen rupees, अकरा पंधरा. क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये साईज आहे याची. पंचेचाळीस पासून तर साठ पर्यंत साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता. जांबुटके, जांबुटके सर सहाशे पासष्ट रुपये गोल्टी मित्रांनो, सहाशे पासष्ट रुपये झाली. क्वालिटी मीडियम साईज, बारीक क्वालिटी. पिंपळगावचे का? किती गेले दादा?
बाराशे बारा.
बाराशे बारा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कांदा क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, साईज चांगली. चिंचखेड का उंबरखेड? किती गेला हो दादा? आठशे एक्क्याऐंशी रुपये, आठशे एक्क्याऐंशी. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, दिंदोटी. काय भाव गेला? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. आठशे शहात्तर रुपये, पावणे नऊ रुपये. किती गेला माऊल्या? काय भाव गेला? सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, गावठी माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये डार्क. किती?
चौदाशे अठ्याहत्तर.
चौदा अठ्ठ्याहत्तर. कुठले आहे काका? तुमचा आहे कांदा? बर, चौदाशे अठ्ठ्याहत्तर रुपये. गाव कोणतं आहे दादा हे? तालुका? बर. किती गेला माऊल्या? सातशे पंच्याण्णव रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, सातशे पंच्याण्णव रुपये, वडनेर. हा पण मित्रांनो मीडियम साईज मध्येच आहे, कलर थोडा चांगला आहे. क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज क्वालिटी येईल, क्वालिटी चांगली आहे कांद्याची, मीडियम साईज मध्ये. आठशे शहात्तर रुपये, पावणे नऊ रुपये. काय गेली दादा गोल्टी? सातशे एक्कावन्न, सहाशे, ठीक आहे, साडेसहाशे रुपये गोल्टी. दादा काय बघेल? एक हजार एक हजार सत्तर रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, one thousand seventy rupees. Size चांगली आहे कांद्याला, मीडियम साईज मध्ये थोडा मिक्स. माऊली काय भाव गेले हो? एक हजार. कुठला कांदा? पिंपळगाव. बरं, एक हजार रुपये. किती गेले हो माऊली? अकराशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा? करंजीचा कांदा आहे मित्रांनो, अकराशे सत्तर रुपये. कांदा क्वालिटी चांगली आहे, साईज गुलाबी कलर मध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची, अकराशे सत्तर. हा पण गोळा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये जम्बो साईज आहे, पासष्ट सत्तर प्लस साईज आहे कांद्याची. करंजीचा आहे. अकरा अठ्ठ्याऐंशी. कुठले कांदे? ठीक, अकराशे अठ्ठ्याऐंशी रुपये, one thousand one hundred eighty eight. काय भाव गेली गोल्टी? सहाशे दहा. ठीक आहे, सहाशे दहा रुपये गोल्टी. कुठले दादा? खेडगाव. डोकळे साहेब किती गेला आज? चौदाशे सतरा. डोकळे साहेबांचा कांदा आहे मित्रांनो, चौदाशे सतरा रुपये. सुपर क्वालिटी मध्ये साईज चांगली कांद्याला. काय परिस्थिती आहे आजची?
आज बरे गेले थोडे. ठीक. गावठीमध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला?
नाही ना पुढं पेन नाही वापरत. अहो, त्या दिवशी लय इंडावलं मला माहिती का नक्की बालाजी.
एक हजार नव्वद, एक हजार नव्वद रुपये. मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारावर जाणून घेऊ. आजचे कांदा बाजारावर काय बदल आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. शेवटपर्यंत बघा फक्त व्हिडिओ. क्वालिटीचे सगळे बाजारावर येतील तुमच्यापर्यंत. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कांद्याची साईजला चांगला आहे, कलर थोडा हलका मध्ये. किती गेले दादा हे?
नव्वद, एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद. ठीक आहे, वन थाउजंड नाईन्टी रुपीज, एक हजार नव्वद रुपये. माऊली, कुठले कांदे हो?
चालेल मूल्य.
बर, काय बघले दादा? साडेआठशे रुपये, आठशे एक्कावन्न रुपये. कुठले दादा कांदे? वडाळी. गुलटी सातशे. कुठली गुलटी? राजापूर. एक हजार एक्क्याण्णव रुपये. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. साईज आहे जे पन्नास पंचेचाळीस प्लस साईज आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. एक हजार एक्क्याण्णव रुपये, अकराशेला नऊ कमी. गाव कोणता दादा? बर, साडे नऊशे रुपये, नऊशे एक्कावन्न रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा कांदे? दादा हे तेराशे एक्कावन्न रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती, तेराशे एक्कावन्न. कुठले दादा कांदे? मानोरी. ठीक आहे, आठशे तीस रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो, आठशे तीस रुपये. गणू दादा का हो? नऊशे पंधरा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, नऊशे पंधरा रुपये. कुठले दादा कांदे? माऊली, काय हो गेले आज? अकराशे, अकराशे रुपये. डबल पत्तीमध्ये मित्रांनो, साईज चांगली, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता, अकराशे रुपये. गाव कोणतं?
आठ चाळीस.
आठशे चाळीस रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज क्वालिटी, क्वालिटी मिक्स थोडा कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता, आठशे चाळीस रुपये. कुठले काका? बर, एक हजार साठ रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो, साईज चांगली कांद्याला, कलर चांगला आहे, थोडा मिक्स कांदा आहे, एक हजार साठ रुपये. कुठले दादा? बर. मित्रांनो, कांदा क्वालिटी चांगली, साईज आहे याची पंचावन्न साठ प्लस साईज आहे, साईजला चांगला आहे, डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. किती गेले हो दादा?
चौदाशे सव्वीस.
चौदा सव्वीस. कुठला कांदा काका? मला मखमलाबाद. ठीक आहे, चौदाशे सव्वीस रुपये, एक हजार चारशे सव्वीस. बियाणं कोणते काका हे?
ते घरगुती.
घरगुती. ठीक. हा पण गोळा माल मित्रांनो, साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता, साईज आहे सगळी पंचावन्न साठ प्लस. किती गेली आहे? अकरा सत्तर. कुठला आहे कांदा? ठीक आहे, अकराशे सत्तर रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, अकरा सत्तर रुपये. तालुका कोणता आपला? तालुका. बर, किती गेला हो दादा?
गावठी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. अकराशे एक रुपये. कुठले दादा कांदे कुठले? शौर तालुका. ठीक आहे, बागलान तालुका. अकराशे एक रुपये. बियाणं कोणते दादा? स्वराज समृद्धी. माऊली
एक हजार.
एक हजार एकसष्ट रुपये. कुठला कांदा आहे काका? माळीवाड्याचा कांदा आहे, गावठी कांदा आहे मित्रांनो. एक हजार एकसष्ट रुपये. कांदा क्वालिटी चांगली. भाऊ किती गेले होय? बाराशे. कुठले कांदे? गिरणाऱ्याचे कांदे मित्रांनो. कलर चांगला आहे, डार्क कलर मध्ये, डबल पत्ती, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाराशे रुपये. अकराशे. कुठले कांदे? तारू खेडले. अकराशे रुपये. किती गेला दादा हा पण?
अकराशे.
अकराशे. मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे?
खानगाव थोडी.
हे बियाणं सांगता येईल का?
येलो रसा.
येलोराचे. ठीक.
अकरा बावन्न.
अकराशे बावन्न रुपये. कुठले दादा कांदे कुठले?
खानगाव थडी.
खानगाव थडीचे. काय परवडतं की या भावात परवडतं काय?
खर्च नाही भेटणार एवढे कांदे.
हा ना, अवघड परिस्थिती हो.
एकरी ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च आहे.
आणि ते आता या भावात कधी व्हायचे ऐंशी नव्वद हजार?
होणारच नाही.
किती
आखी चाळ संपली तरी पैसे नाही होणार.
खराब आहे काय?
नाही होत.
शिव्या नका देऊ. बाकी हे बोला का?
आखी आखी चाळ संपली तरी पैसे नाही होणार.
बरोबर, अवघड परिस्थिती आहे. कांदा किती टक्के खराब झाला आता याच्यामध्ये?
कांदा न जवळजवळ पंचवीस तीस टक्के खराब आहे कांदा.
याच्यामध्ये म्हणजे काहीच ते जेव्हा काढले तेव्हा तुम्ही विकले असते तेव्हा.
तेव्हा सतराशे रुपये गेला होता काढलं तेव्हा.
हा ना, आता हजार आणि बाराशे आणि आठशे रुपयांनी काय परवडणार आहे होय?
नाही बरोबर.
ठीक आहे, चालतंय. ओके, धन्यवाद. गाव कोणतं दादा आपलं?
खानगाव थडी.
नऊशे सत्तर रुपये. कुठला आहे दादा कांदा? येलोराचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. नऊशे सत्तर रुपये. कुठले आहे काका? बर, नऊशे रुपये. कुठला कांदा आहे? रेडगावचा कांदा आहे मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी मोठी, मोठा मीडियम थोडा मिक्स आहे. नऊशे रुपये. ठीक आहे. रेडगाव का? आवरले कांदे आहे अजून? आहे का? बर, किती गेले माऊली?
हजार.
एक हजार. कुठले कांदे?
एवढी वणी.
देवळी वणी. एक हजार. ठीक आहे. हा किती गेला दादा? एक हजार. ठीक आहे. हजाराचे सगळे आज, सगळे हजार. काय गेला हो दादा? एक हजार ऐंशी रुपये. कांदा कलर क्वालिटी चांगली मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. एक हजार ऐंशी रुपये. कुठले भाऊ? बर, किती गेले हो काका? सहाशे सत्तर रुपये गोल्टी. काय भाव गेले? अकराशे एक्क्याण्णव रुपये. ठीक आहे. बाराशेला नऊ रुपये कमी राहिले, अकराशे एक्क्याण्णव रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. याच्या आधी काय भाव जायचं हो काका?
एकोणावीसशे रुपये जात ते.
हा ना, आता डायरेक्ट आठशे रुपये. अवघड परिस्थिती. कुठले?
रानवड.
रानवा. काय भाव गेले हो गोल्टी? सातशे बावन्न रुपये. ठीक आहे, सातशे बावन्न गोल्टी. हा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली कांद्याची. किती गेला हो दादा? अकराशे. कुठले कांदे? बरं, अकराशे रुपये. हा एक हजार सत्तर. कुठले कांदे?
हा.
गाव?
वावीड.
एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी. कुठले कांदे? निकडोळचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार ऐंशी रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार ऐंशी. किती टक्के शिल्लक आहे अजून माल?
झाला, संपला.
संपला आता. ठीक.
मार्केट वाढव ना.
मार्केट वाढायला पाहिजे ना, आपल्या हातात असं दिला असं वाढून.
अकराशे रुपये गेले, आज हजारच गेलेला.
काल अकराशे गेले, आज हजारच गेले. ठीक. किती टक्के शिल्लक राहिला कांदा?
आहे चार पाच गाड्या आहे.
परवडतं का भावात? परवडत
काय प्रॉब्लेम रुपये झाला.
हा ना? ठीक. एक हजार सत्तर, एक हजार सत्तर रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो. याच्या आधी काय भाव जायचं दादा?
तेराशे, चौदाशे, पंधराशे.
हा ना? कुठले कांदे?
लागली बाबा.
हा ना? आठशे एकावन्न रुपये.
एकावन्न रुपये.
काय ॲव्हरेज माल आहे का? बर. आठशे एक्क्याऐंशी रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, आठशे एक्क्याऐंशी रुपये. कुठले दादा?
वडळी नजीक.
वडाळी नजी. ठीक. मित्रांनो, गोल्टा साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे गोल्टाला. काय भाव गेले दादा हे? आठशे अकरा अकरा रुपये. ठीक आहे, आठशे अकरा. कुठला दादा कांदा? गाव कोणता माऊली? वडनेर. एक हजार साठ रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, एक हजार साठ.
आठशे एक्क्याऐंशी.
आठशे एक्क्याऐंशी रुपये, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. कुठले?
नारायणगाव.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार चालू आहे मित्रांनो साडेनऊशे ते अकराशे रुपयेपर्यंत सरासरी. बाकी सुपर क्वालिटीचे कांदे आहे बाराशे, तेराशे, चौदाशे ते पंधराशे रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे कांदा बाजार परिस्थिती कशी आहे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.